कोगनोळी शर्यतीत आदमापूरच्या म्हाळुगेची घोडा गाडी प्रथम. महालक्ष्मी यात्रा दोन दिवस भरगच्च कार्यक्रम. कोगनोळी कुंभळकट्टी येथील महालक्ष्मी यात्रेनिमित्त घेण्यात आलेल्या जनरल घोडा गाडी शर्यतीत अक्षय म्हाळुंगे अब्दुल लाट यांच्या घोडा गाडीने प्रथम क्रमांक पटकावला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम व ढाल निशाण देऊन सन्मानित केले. या शर्यतीचे मैदान भूमिपूजन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, ग्रामपंचायत सदस्य युवराज कोळी, दिलीप पाटील, महेश जाधव, संजय खोत आदी मान्यवरांच्या हस्ते झाले. जनरल घोडा गाडी शर्यतीत लगम्माण्णा अण्णा अब्दुल लाट, फंटू अण्णा इचलकरंजी यांच्या घोडा गाडीने अनुक्रमे द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावला. नवतर घोडा गाडी शर्यत यामध्ये अजित खोत कोगनोळी, गोट्या गुरव कागल, गेनू अण्णा आलास यांच्या घोडा गाडीने अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम व ढाल देऊन सन्मानित केले. बक्षीस वितरण भाऊसो खोत, सूरज खोत, शांतीनाथ खोत, नरेंद्र खोत, सुमित खोत, रामा मजगे, अमोल भिवशे, प्रकाश जाधव, स्वप्नील भिवसे, अजित सारापुरे, शीतल खोत, सचिन खोत, आपासाहेब खोत, सागर खोत, धोंडीराम मजगे आदी मान्यवरांच्या हस्ते केले. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर एकोणनव्वद एकावन्न एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.